14 एप्रिल 2025 रोजी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आमच्या शाळेत साजरी करीत आहेत. आजचे पाहुणे म्हणून लाभलेले स्वरा पंचबुद्धे हे आपले मंचावर स्थान ग्रहण करावे असे मी तिला विनंती करते. कार्यक्रमाचे दुसरे पाहुणे म्हणून हे आपले स्थान ग्रहण करतील, त्यांना मी विनंती करते. तिसरे पाहुणे म्हणून लाभलेले चांदणी दुवादप्पार हे आपले स्थान ग्रहण करेल असे मी तिला विनंती करते व आमच्या शाळेची मॅडम.
मॅडमचं नाव नाही माहीत.
त्या मॅडम हे आपले स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करते. पाचवे लाभलेले रितिका बावनकर ही आपले स्थान ग्रहण करतील अशी मी तिला विनंती करते. आता मी सर्व पाहुण्यांना विनंती करते की साहेब आंबेडकर यांच्या फोटोचे पूजन करावे. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर मी स्वतः प्रकाश टाकत आहे. माझे नाव श्रावणी राजकुमार बावनकर. आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची माहिती सांगणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी झाला. त्यांनी आपल्या भारताचे संविधान लिहिले. त्यांना संविधान लिहिताना संविधान लिहिताना बहुत मेहनत केली आणि मग काही महिने दिवस गेल्यानंतर संविधान लिहून झाले. मग 26 नोव्हेंबर 1949 रोजी या तारखेला संविधान लिहून झाले. 26 जानेवारीला झाले. मग आपण संविधान, या संविधान मध्ये आपल्या जीवनाचे हर एक
सांगितले आहे.
हर एक गोष्टीवर माहिती सांगितली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे शिकलेले होते आणि त्यांच्या पत्नीचे नाव रमाई भीमराव आंबेडकर आणि त्यांच्या वडिलांचे नाव रामजी आंबेडकर. त्यांनी आपल्या भारताचे हर एक परिस्थितीत त्यांनी मार्ग काढले. एवढे बोलतो आणि मी माझे प्रास्ताविक भाषण संपवतो. यानंतर आपल्या कार्यक्रमाचे पाहुणे म्हणून लाभलेले स्वरा पंचबुधे ही आपले मनोगत व्यक्त करते.
माझे पूर्ण नाव स्वरा बाळकृष्ण पंचबुधे. आज 14 एप्रिल 2025. आज आमच्या शाळेत आंबेडकर नाही बाबासाहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करत आहोत. आंबेडकर यांनी संविधान लिहिले मेहनत करून. बाबासाहेब आंबेडकर खूप शिकले होते. यांनी रमाईला घरीच वाचायला लिहायला शिकवले.
बाबासाहेब आंबेडकरांची घरची परिस्थिती अत्यंत गरिबीत होती. अशा वातावरणात त्यांचे बालपण गेले. भीमरावांना सगळे आंबेडकर म्हणू लागले. आंबेडकर हे मॅट्रिक पास झाले. आंबेडकर हे मॅट्रिक पास झाल्यावर ते शिकायला मुंबई येथे गेले होते. बाबाची मदत साईजराव गायकवाड यांनी केली होती. रमाईच्या घरची परिस्थिती आली होती. रमाईने ना काय करता घरची परिस्थिती आपल्यावर घेतली होती. भीमरावांना चांगला अभ्यास करू दिला, आणखी तिने आपल्या जाऊची परिस्थिती आपल्यावर ठेवली. एवढे बोलतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
दुसरे पाहुणे म्हणून लाभलेले चांदणी दुवाधप्पार हे आपले मनोगत व्यक्त करतील अशी मी तिला विनंती.
माझे पूर्ण नाव चांदणी यमराज धप्पार. रमाई भीमराव आंबेडकर यांच्याबद्दल मी माहिती सांगणार आहे. रमाईचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यात व दापोली व वनगाव इथे झाला. इथे रमाईच्या वडिलाचे नाव भिंकू धुतरे असे होते. रमाईच्या आईचे नाव रखमाबाई असे होते. रमाईच्या घरची परिस्थिती वचंत्र अशी होती, जंत अशी होती आणि गरिबीची अशी होते. ते बालपण असेच गेले. असे समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपले लाभलेले तिसरे पाहुणे म्हणून लाभलेले तमन्ना वाल्मिक भलावी हे आपले मनोगत व्यक्त करतील अशी मी तिला विनंती.
माझे पूर्ण नाव तमन्ना वाल्मिक भलावी. आज मी तुम्हाला बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिलं आणि संविधान लागू झालं 26 जानेवारीपासून. आंबेडकर हे यांना हे आंबेडकर हे शिकायला मुंबई येथे गेले होते. यांना मदत सयाजीराव गायकवाड यांनी केली होती. त्यानंतर ते शिकायला इंग्लंडला गेले. आंबेडकर यांनी आपल्या पत्नी, यांच्या पत्नीचे नाव रमाबाई आंबेडकर हे नाव आहे होते. आईच्या घरची परिस्थिती अत्यंत गरिबीत होती. म्हणजे त्यांचे बालपण गेले. रमाईने शिक्षण, बाबासाहेब आंबेडकर शिक्षण घेताना कोणताही त्रास दिला नाही. त्यांनी शिक्षणासाठी मदत केली. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
ते पाहुणे म्हणून लाभलेले रितिका बावनकर ही आपले मनोगत व्यक्त करेल अशी मी तिला विनंती करते.
पूर्ण नाव रितिका राजेश बावनकर. आज मी रमाई भीमराव आंबेडकर यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. रमाईचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील वनंदगाव येथे झाला. त्यांचे वडिलांचे नाव भिकू धुत्रे होते. आईचे नाव रखमाबाई असे होते. त्यांच्या घरीच परिस्थिती अत्यंत गरिबीची होती. अशा वातावरणात त्यांचा बालपण गेला. भीमराव रामजी आंबेडकर त्यांच्याशी विवाह झाला. रमाई त्यांच्या सासरी रमाई, त्यांचे नाव रमाई असे ठेवले होते. बाबासाहेब मॅट्रिक झाले. मुंबईतील पोयवाडी येथील शिक्षणासाठी अमेरिकेला पण गेले होते. बडोदा नरेश सयाजीराव गायकवाड यांची शिष्यवृत्ती घेऊन अमेरिकेला गेले. मी दोन शब्द मी जय हिंद, जय भारत.
धन्यवाद.
दिनांक 14 एप्रिल 2025 पाहुणे म्हणून लाभलेल्या शाळेत 14 एप्रिल यांचा कार्यक्रम. आज पाहुणे म्हणून आपल्या शाळेत लाभलेले स्वरा पंचाबुधे हे पण ज्यांनी धुवदप्पार तमन्ना भलावी, रितिका बावनकर
आले यांना
या सर्वां
या सर्वांचे मी आभार मानतो. आज आपल्या शाळेत जयंती करण्यात आली. खूप खूप धन्यवाद मानून मी जय कार्यक्रम संपला जाहीर करतो.
हां, चला, टाळ्या वाजवा.